नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. आणि सध्या सध्या मी आहे ना संध्याकाळीच ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळी मला वेळ बी भेटत नाही आहे आणि आज तर मला खूपच बरं वाटत नव्हतं, खूप कमजोरी विकनेस जाणवत होता मला. आणि सकाळची झोपलेली होती, यांनीच सकाळ बारा वाजता आले, सर्व कामं यांनी केले. बारा वाजता आले, खिचडी लावली त्यांनी आणि मला सुद्धा खाऊ घातली. तर मी आत्ता झोपेतून उठली, आंघोळ वगैरे सकाळी पण केलेली होती, पण आता थोडं फ्रेश वाटावं म्हणून मी पूर्ण आंघोळ वगैरे सर्व केलं, झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं आणि ते गेले ड्युटीला. आणि कृष्णाची आज आहे ना क्रि फुटबॉल मॅच ना गं, हां फुटबॉल मॅच होती, तर ते जिंकले, त्यांची टीम जिंकली. तर त्याचा फोन आलेला होता, मम्मी मला यायला उशीर होईल, तर आमची मॅच जिंकली म्हणे. म्हटलं ठीक आहे बेटा, ये उशिरा काय येत नाही. तर तो उशिरा येणार आहे आणि आज ट्युशनला गेला नाही आहे. आम्हाला इतका आनंद झाला, म्हटलं बरं झालं. आणि मुलांसाठी तोच आनंद, तोच आपल्यासाठी आनंद राहतो. आणि खूप छान वाटलं. तर त्याला यायला उशीर होईल. आणि गुडिया राणी पण झोपलेली होती, तिला जबरदस्ती उठवलं आता आणि तिला म्हटलं अभ्यासला बस बाई. तर ती म्हणे मम्मी मला पहिले चहा बिस्किट खाऊ दे. आमचा चहा झालेला होता, पण मी तिच्यासाठी चहा आणि बिस्किट देते तिला. आणि मग मी एक राऊंड मारायला जाईल, कारण की आता मला आहे ना इतकं फ्रेश वाटतंय, खूपच फ्रेश वाटतंय. आणि सकाळपासून कृष्णाच्या पप्पांनी कामं केले बिचाऱ्यांनी आणि ड्युटीवरनं आले ते आणि सर्व कामं त्यांनीच केले आणि मला आयतं जेवण दिलं. तर माझे मिस्टर खूप चांगले आहे आणि कधी कधी आहे ना त्यांनी ड्युटीला गेले का मला सुद्धा आठवण येते, माझ्यासाठी इतकं करता बुवा. तर गुडिया राणी तर घालते पोणी, वेण्या घालते, तर तिच्या तिच्या वेण्या घालून घेते ती. दाखव. तर एक मिनटं लाईट लावते मी. हे बघा, तिच्या तिच्या घालून घेते. आणि तिला पोण्या सध्या काय होतंय काय माहिती, आवडत आहे तिला. ती बघ व्यवस्थित घातलेली नाहीये तरी. दाखव, अशी कर. <laughs> आणि किती छोट्या छोट्या आहे, तिला तरी घालायला आवड आहे, घालून घेते आणि तशीच बसते ती. <laughs> मला हसू ये आणि येतं आणि मला हात बी लावू देत नाही. सकाळी तरी मी घालून देते जबरदस्तीने, आणि आता मला हातसुद्धा लावू देत नाही आहे. तर म्हणते तू गा मला चहा कर. आणि तिची मैत्रीण येते का, का अभ्यासला बसणार आहे? अभ्यासला बस बेटा पहिले आणि मग खेळायचं, ठीक आहे? एक तास खेळ आई, एक तास सॉरी एक तास अभ्यास कर आणि मग खेळायचं बेटा. तर चला, गुड्याचा चहा झालाय, चहा ओतून देते. ग्लासमध्ये देऊ का ग? बिस्किट खाणार आहे का टोस्ट खाणार आहे? ठीक आहे, तर काढ तुला जो बिस्किटचा पुडा आवडेल तो घे. अजून हा दिला आणि ते दिला.
चहाची गाळणी आत्ता तर भांडे धुतले मी. तर सकाळी पण सकाळी पूर्ण कामं त्यांनी केले, भांड्यांपासून सर्व कामं. आणि आता संध्याकाळ आता सकाळ आता होते बाकीचे भांडे जेवणाचे होते आमचेवाले, दोन दोनच ताट होते, सर्व काम आवरलेलं होतं. दोन ताट, काही गुड्याचा टिफिन आणि चहाची पातेली वगैरे थोडे भांडे होते, ते भांडे वगैरे सर्व क्लीन करून घेतलं मी. आणि रात्रीच्या पुऱ्या पडलेल्या आहेत, सर्व क्लीन करून घेतलं. त्या पण मी याला टाकणार गाईला, पण गाई आली नाही आणि बाहेर जर ठेवल्या ना तर माशा होता, त्याच्यामुळे मी ना काय करते किचनवरतीच राहू देते, जेव्हा गाय आली का तेव्हा मी बाहेर टाकते. तर आता झाले गुडियाची चहा आणि मी राऊंड मारून येते मस्त. आणि सकाळची इतकी झोपलेली मी, माझे डोळेच उघडत नव्हते. आणि माझं कसं आहे माहिती का, थोडी धावपळ झाली का लगेच कमजोरी येते मला आणि खूप थकल्यासारखं होतंय मला. आज असं बोलताना सुद्धा मला धाप लागते. तर म्हटलं आज आणि व्हिडिओ सकाळी म खूप प्रयत्न करते सकाळी व्हिडिओला स्टार्ट करू बुवा, तर तरी पण होतच नाही माझ्याकडनं. तर चला उद्यापासनं प्रयत्न करेन मी सकाळी व्हिडिओ स्टार्ट करायचे आणि स्ट्रॉंग राहायचं. तर माझं आहे ना कसं होतं आहे, थोडं कामं केले काम काल मी नाही आहे ना तर बाकीची पूर्ण साफसफाई केली. आणि आठ दिवस झाली का चार पाच दिवस झाले का मला साफसफाई करायला आवडतं, पण एक दिवस साफसफाई करते पण दुसऱ्या दिवशी मी आजारी पडायलाच पाहिजे. काल दिवसभर आम्ही पूर्ण कामं केले ना, त्याच्यामुळं आज मला पूर्ण विकनेस आला. तर आता मी आराम केलेला आहे, आज मला आता मला बरं वाटतंय आणि एक राऊंड मारून येते आणि मग बोलते तुमच्याशी. बाहेरून राऊंड वगैरे मस्त मारून आली आणि फ्रेश होऊन आली मी तिकडनं. मैत्रिणांमध्ये गप्पा मारला की फ्रेशच होतो माणूस. आणि कृष्णा पण आला, कृष्णाला बघा साडेसात पावणे आठ वाजून गेले यायला वगैरे करून झोपला, थोडासा आराम करतोय. आणि त्याचे पप्पा भाजीला काहीच समज स भाजीला काहीच नव्हतं, म्हटलं काय करू विचार करत होती कृष्णा काय खाणार तर, तर त्याला विचारून केलं मी, तुम्हाला जे करायचं असेल ते करा. तर खिचडी पडली आहे, मम्मी ती खिचडी गरम करून दे, तर त्याच्यासाठी मी खिचडी आणि दुपारचं त्याचं जेवण केलेलं नाही तर त्याच्या वाटची खिचडी पडलेली होती. तो म्हणे मम्मी मला खिचडी गरम करून घेऊन तुमच्यासाठी तुम्हाला जे करायचं आहे ते कर. आणि भेंडीची भाजी पण बनवली होती सकाळी, पण म्हटलं भेंडीची भाजी मी खिचडीसोबत खाल्ली नव्हती, म्हटलं संध्याकाळी भाकर बनवणार आणि मग भेंडीची भाजी खाणार. तर मी ती भेंडीची भाजी तशीच ठेवली होती फ्रीजमध्ये, तर ती मी आता गरम केली हे बघा तिथं. आणि गुडिया घेऊन नाही गेलेली होती भेंडीची भाजी, गुडिया प पराठे आणि टमाटर सॉस घेऊन गेली होती आणि तो भेंडीची भाजी आणि पराठे घेऊन गेलेला होता. तर मग अर्धा किलो भेंड्या होत्या, बाकीची भाजी काढून ठेवली होती मी माझ्यासाठी आणि मी ती भाजी गरम केलेली आहे आता. आणि आता बनवते कारले, हे कारले चिरून देत आहे, हॉलमध्ये बसलेले कारले चिरायला. ते म्हणे तू भाकरी बनव तोपर्यंत मी कारले चिरून देतो. हे बघा भाकरी झाल्या माझ्या.
आणि सध्या मी ज्वारीच्या भाकरी खाते आणि छान लागते. पहिले मला पसंत नव्हतं ज्वारीची भाकर, तर आता खाते मी. तर एक दोनदा खाल्ली ना तर बरं वाटतंय, नाही तर मग मी पहिले ज्वारीची भाकर कधीच खाल्लेली नव्हती. तर दोन तीन दिवसापासून खाते ना तर छान वाटते. काय ही बघ काय बनवते गुडिया राणी काय बनवला. ओ शेंगे बाई, कोण आहे बाई इकडे. माझी माऊ किती छान शेंगे बनते. आली होती का युवा शाळेत?
तू फोनच टाकून नाही गेली, मग फोन कसं काय करू तुला?
हो माव, माझ्या माऊला खेळायला भेटलं नाही आज. अभ्यास केला का?
मग
असे रिकामे कामं करत बसते का?
हे केव्हांच केलेलं आहे.
हो का? आणि प्रेमात राहिली का अशी तोतली तोतली बोलते माझी माऊ. हे बघ कशी खेळ तिची तिची खेळत राहते. काय खायचंय? खिचडी. काय खाते? नको ना ते खा. खिचडी टाकून पळून गेली. आता त्याच्याशी मस्ती करणार आणि तो हे थकलेला, त्याच्या जीवावरती येऊन जाता ही माता मस्ती करते त्याच्यासोबत. इकडे ये, चल झोपू दे त्याला थोडा. तर आता कारल्याची भाजी करून घेते आणि मग जेवायला बसणार. हे पण झालंय माझं, गरम झालंय आणि भांडीसुद्धा मी घासून घेतलेले. कारल्याची भाजी झाली आणि ताट पण करून घेतला मी. हे बघा. आणि लोणचं तिकडे आहे आमचं ठेवलेलं, तर लोणचं देते यांना जेवायला. ते लोणचं घेऊन जा. तुला जेवायचं नाही का ग? गुडिया बसली अभ्यासला, ती नाही म्हणते जेवायचं आता सध्या. कृष्णा जेवण करतोय, त्याला म्हटलं जेवण कर आणि झोप बाबा, तू सकाळपासून थकलेला आहे म्हटलं. तर जेवण करतोय तो, त्याला पहिलेच देऊन दिलं मी जेवायला. तर चला मी पण जेवण करते, मी पण घेतला ताट करून. तर या तुम्ही पण जेवायला, तर या तुम्ही पण जेवायला. जेवण करतो आम्ही दो दोघीजणी. तर जेवण करतो आता आणि व्हिडिओ इथंच थांबवते मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.